नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या परंपरेच्या, आपल्या संस्कृतीच्या आणि शेतकरी जीवनाच्या कहाणीत. आज आपण जाणून घेऊ अशा परंपरेबद्दल जी आपल्या शेतकरी संस्कृतीचा अभिमान आहे, तो म्हणजे खांदेमळणीचा दिवस. बैलपोळा हा शेतकऱ्यांचा महत्त्वाचा सण. शेतकऱ्यांचा सहकारी असलेला बैलजोडीला या दिवशी मान दिला जातो. आजच बैलपोळ्याची खरी लगबग सुरू होते. आधी बैलाला आमंत्रण दिली जाते. त्याची पूजा करून जे खांदे वर्षभर बैलगाडी व शेतकामाचा भार उचलतात त्या खांद्यांना पळसाच्या पानांनी लोणी हळदीचं मालिश होते. या खांदेमळणानंतर बैलाला पोळ्यापर्यंत विश्रांती दिली जाते. बैलाला तेलाने मालिश करून वर्षभर झालेल्या इजा दूर केल्या जातात. या दिवशी बैलाला नैवेद्यामध्ये ज्वारी व गव्हाच्या पिठाचे फळं, कवड्याची भाजी व सर्व मिक्स भाज्या करतात. कढी, अळूच्या पाण्याचे भजे हा नैवेद्य म्हणून दिला जातो. ट्रॅक्टर आणि यंत्रयुग आले तरीही ही परंपरा अजूनही जिवंत आहे. शेतकरी म्हणतो, माझा बैल म्हणजे हा मला माझ्या मुलाप्रमाणेच आहे. माझा बैल हेच माझे बळ आहे. पावसाळ्यात शेतात नांगर ओढणारा, उन्हाळ्यात रानात काम करणारा, वर्षभर शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहणारा हा बैल म्हणजे घरातला एक सदस्यच आहे. शेतकरी आणि बैल यांचं हे नातं कधीही तुटणारं नाही, कारण ते फक्त प्रेमाचं नाही तर भावनेचं बंधन आहे. या परंपरा पाहिल्या की आपल्याला आपल्या मातीतील संस्कृती, आपल्या पूर्वजांची मेहनत आणि आपल्या शेतकरी जीवनाच्या वैभवाचा अभिमान वाटतो. मळण ही फक्त एक प्रथा नाही, तो शेतकऱ्यांचा आयुष्यभराच्या कष्टाचा सन्मान आहे. आपण जरी आधुनिक यंत्राचा वापर करत असलो तरीही ही परंपरा आपल्याला आठवण करून देते की आपल्याला जगण्याचा खरा आधारस्तंभ शेतकरी आणि त्याचा बैल आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बैलाला आमंत्रण दिले जाते.
उद्या जेवायला या, आज अवतरण घ्या, उद्या जेवायला या, आज अवतरण घ्या, उद्या जेवायला या.
ही परंपरा पुढे टिकवणे आपले सर्वांचे कर्तव्य आहे. तरी सर्व ह्या परंपरा आपण साजऱ्या केल्या पाहिजेत. म्हणूनच सर्वांनी म्हणूया, हर बोला हर हर महादेव.